असेल तर बॉम्बस्फोटाच्या आरोपीशी संबंध तोडा, मनसेनं राऊतांना आव्हान दिलंय. हिंमत असेल तर बॉम्बस्फोटाच्या आरोपीशी संबंध तोडा असं आव्हान मनसेनं दिलंय.
काढा फतवा, फतवा काढा. ते आता फतव्याकडे वळले. बघा, काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी Maharashtra तली स्थिती नाही. Maharashtra मध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे.
मुसलमानांच्या, देशद्रोही मुसलमानांच्या मांडीवरती जाऊन बसणारे हे Sanjay Raut यांना राजसाहेबांच्या फतव्याचा राग आला. तुम्ही जर खरंच बाळासाहेबांना मानत असाल, त्यांचे आदेश पाळत असाल, तर एकदा त्यांच्याप्रमाणे खरे हिंदुत्ववादी असाल तर ते जसे देशद्रोही मुसलमानांना लांड्या बोलायचे तसे एकदा बोलून दाखव, इक्बाल मुसा या लांड्याशी आमचा काही संबंध नाही म्हणून. आणि हे जर तुम्हाला जमत नसेल तर बाळासाहेब जसं सांगतात त्याप्रमाणे स्वतःची सुनता करून घ्या लवकरच.